नमस्ते ताई आणि दादांनो. तर आज 16 सोमवारच्या दुसऱ्या श्रावण सोमवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज मी महादेवाचं तुम्हाला एक गाणं सादर करून दाखवत आहे. तर ऐका. बाई माझ्या त्या महादेवाला, बाई माझ्या त्या महादेवाला लय आवड बेलाची, लय आवड बेलाची. आले होते पूजेला सांगा महादेवाला, आले होते पूजेला सांगा महादेवाला. बाई माझ्या त्या महादेवाला, बाई माझ्या त्या महादेवाला लय आवड विभूतीची, लय आवड विभूतीची. आले होते पूजेला सांगा महादेवाला, आले होते पूजेला सांगा महादेवाला. बाई माझ्या त्या महादेवाला, बाई माझ्या त्या महादेवाला लय आवड नंदीची, लय आवड नंदीची. आले होते पूजेला सांगा महादेवाला, आले होते पूजेला सांगा महादेवाला. बाई माझ्या त्या महादेवाला, बाई माझ्या त्या महादेवाला लय आवड दुधाची, लय आवड दुधाची. आले होते पूजेला सांगा महादेवाला, आले होते पूजेला सांगा महादेवाला. बाई माझ्या त्या महादेवाला, बाई माझ्या त्या महादेवाला लय आवड साखरेची, लय आवड साखरेची. आले होते पूजेला सांगा महादेवाला, आले होते पूजेला सांगा महादेवाला. बाई माझ्या त्या महादेवाला, बाई माझ्या त्या महादेवाला लय आवड लाह्याची, लय आवड लाह्याची. आले होते पूजेला सांगा महादेवाला, आले होते पूजेला सांगा महादेवाला. नमस्ते. तर हे असं गाणं आहे, आवडलं तर तुम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा, ताई तुमचं बरोबर आहे, चुकलं आहे, चांगलं आहे, वाईट आहे, काहीतरी कमेंट करा आणि मला सांगा. धन्यवाद.